गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 19 सुटला आणि 19 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा 4 गाड्या आणि 4 गाड्यांचा रणसंग्राम. एक गाडी बाद झाली, 3 गाड्यात लढत चालू झाली. इकडं सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
गड क्रमांक 18 मध्ये सुंदर असे गाडी पळवली. जय हनुमान भैयानाथ एक्सप्रेस विजोरी यांच्याकडून गणेश ड्रायव्हरला 500 बक्षाला ते मालकाकडनंच घेऊन जा.
द्या पंच निकाल द्या. गट क्रमांक 19चा निकाल. मगाशी 17 मध्ये सुंदर गाडी पळवली कॉकटेलचे सोनिया ड्रायव्हर रामोसवाडी बोरकर आणि त्याबद्दल स्वरा पंजाब चव्हाण इटकी यांच्याकडून सोनिया ड्रायव्हरला ऑनलाईन 10,000 रुपयाचं बक्षीस आहे. सोनिया, आपण आपलं बक्षीस चेक करा. गाडी क्रमांक 19चा निकाल. गाडी क्रमांक 19चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी साई गोल्ड केरळ, लवेश सावंत इटकी केरळ, महाकाल 1001 ही गाडी सेमीसाठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.